महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
4.5 लाखांच्या दरोड्यातील आरोपीला तालुका पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार यांची कारवाई. मंठा चौफुली येथील आंबेडकर हॉस्पिटलच्या बाजूला झाडाखाली विदेशी दारूची चोरटी विक्री करत असल्याची उत्तम माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत पवार यांना मिळाली होती. त्याहून माहिती देऊन पोलीस परशुराम पवार या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी संशयित आरोपींकडून एका देशी विदेशी दारू कमी किमतीत देत असताना दिसून आला. अधिक चौकशी करीत पोलिसी खाक्या दाखवताच धारकल्याण येथून त्या दारूच्या बॉटल चोरी केल्या असल्याचं निष्पन्न झाल्याने दारू विक्री करण्याचा गुन्हा दाखल करून त्यास घरफोडीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून अजय उर्फ भजा श्रीरंग साबळे असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव असून 29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून न्यायालयाने 9 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार यांनी दिली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष्यमान, DYSP अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार, विकास कांबळे यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.